ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सगळे रंग खेळण्यात मग्न असतात. पूर्णाई आल्यावर सगळे पूर्णाईला रंग लावतात. अश्विन पडलेला चेहरा घेऊन बाहेर येतो आणि सांगतो, मी एवढी मेहनत घेऊन दादाला बोलवायला गेलो पण तो आलाच नाही. प्रताप म्हणतो, तो येणारच नाही, त्याला जर रंग खेळायचा आवडत नसेल तर त्याला सोडून द्या. कल्पना सायलीला म्हणते की तू जा आणि हक्काने त्याला खाली घेऊन ये. तेव्हा सायली या विचारात पडते, मी त्यांना हक्काने खाली नाही बोलवू शकत, माझ्यासाठी ते रंग खेळायला का येतील? तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि म्हणते, असं कसं अर्जुन नाही येणार? पूर्णाजी म्हणते, ये तन्वी, मला माहीत होतं की तू आज नक्की येणार. प्रिया म्हणते, येणारच ना, आपल्या घरी सगळे सण अगदी दणक्यात साजरे होतात, मग अर्जुनला तर यावंच लागणार आहे. अस्मिता प्रियाला रंग लावायला पुढे येते. प्रिया नको म्हणते आणि बोलते, सगळे आल्याशिवाय मी धुळवट नाही खेळणार. प्रिया म्हणते, अर्जुनला येऊ देत ना, मी पहिला रंग आज त्याच्याकडूनच लावून घेणार आहे. अर्जुन स्वतःशीच बडबड करत असतो. तो नंतर तयार होतो आणि खाली जायला निघतो. सगळे प्रियाला म्हणतात की सगळ्यांनी अर्जुनला बोलावलं पण तो नाही आला. तेव्हा प्रिया म्हणते, मग मी प्रयत्न करून बघू का? अस्मिता म्हणते, हो जा, तू गेलीस तर तो नक्की येईल. सायली आणि कल्पनाला हे अजिबात आवडत नाही. सायलीच्या मनात विचार येतात की अर्जुन सरांना बाहेर घेऊन येणारी ही कोण, ही नेहमीच त्यांच्यावर हक्क गाजवण्याचा प्रयत्न करते. प्रिया घरात जाते आणि विचारात पडते की मी बाहेर सगळ्यांना बोलले पण अर्जुन मला उभं सुद्धा करणार नाही, कसं पटवू त्याला? सायली दारात उभे राहून प्रिया काय करते यावर लक्ष ठेवते. तेवढ्यात तिची नजर अर्जुनकडे जाते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू येतं. अर्जुन त्याच्या रूममधून तयार होऊन खाली येत असतो. हे पाहून प्रियाही खूप खुश होते. ती प्लॅन करते, हा तर स्वतःच खाली आला, आता याला फक्त बाहेर घेऊन जायचं आणि सगळं क्रेडिट घ्यायचं. प्रिया पळत अर्जुनकडे जाते आणि त्याच्या हाताला धरते आणि त्याला ओढत खाली घेऊन जाते. अर्जुन तिला म्हणतो, हात सोड, हात सोड, पण प्रिया काही ऐकत नाही. ती त्याला ओढत सगळ्यांसमोर घेऊन जाते. पूर्णाजी म्हणते, शाबास बाळा, असं सगळ्यांना एकत्र आणायचं असतं. प्रिया अर्जुनला रंग लावायचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी मी इथं रंग खेळायला आलो नाहीये. प्रताप त्याला म्हणतो, आता आला आहेस ना तर मग खेळ रंग. प्रिया म्हणते, अर्जुनला पहिला रंग मीच लावणार. अर्जुन म्हणतो, मला रंग लावायचा नाही, तरी प्रिया ऐकत नाही. नंतर अर्जुन तिचे हात धरतो आणि म्हणतो, तुला ऐकू येत नाहीये का? मी इथे फक्त माझ्या बायकोसाठी आलो आहे आणि तिच्याकडूनच रंग लावून घेणार आहे. हे सायली जेव्हा ऐकते तेव्हा तिला खूप आनंद होतो. प्रिया मात्र थांबत नाही. ती म्हणते, बायको नंतर लावेल रे रंग, तू बाहेर नसता आलास तर तिने कोणाला लावला असता रंग? मी तुला बाहेर आणले ना, मग हा हक्क फक्त माझा आहे. प्रिया जबरदस्तीने अर्जुनला रंग लावणार इतक्या सायली तिथे येते आणि प्रियाचे हात धरून तिला जोरात रंगाच्या थाळीवर ढकलून देते. सायली प्रियाला ताकीद देते की दूर राहायचं माझ्या नवऱ्यापासून, तुझा ना त्यांच्यावर कधी हक्क होता ना कधी असेल आणि त्यांना तुझ्याकडून रंग लावून घ्यायचा नाहीये, तुला दिसत नाहीये का ते? अजून किती पुढे पुढे करणार आहेस तू? आणि तुला काय वाटतं, यांच्याशी जवळीक साधलीस तर आमचं नातं तुटेल का? खूप मोठा गैरसमज आहे तुझा. माझ्या संसारावर डोळे ठेवू नकोस प्रिया, तुला मी आधीच सांगते. आणि मी सहनशील नक्की आहे पण दुबळी नाहीये. परत जर माझ्या नवऱ्याच्या जवळ जरी येण्याचा प्रयत्न केला ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. अर्जुन सायलीकडे बघतच राहतो. पूर्णाजी उठते आणि म्हणते, ए मुली, काय उद्धटपणा आहे हा, तू तन्वीशी बोलते याचं भान आहे का तुला? अर्जुन म्हणतो, सायली काही चुकीचं बोलत नाहीये. सायली अर्जुनला मध्येच थांबवते आणि पूर्णाजीला म्हणते, माफ करा पूर्णाजी, मला मला तुमचा अनादर करायचा नाही, पण मी आमच्या दोघांच्या नात्याचा अवमान देखील होऊ देणार नाही. नवरा बायकोचं नातं किती पवित्र असतं हे तुम्ही सतत आईंना सांगत असताना मग मी एका परस्त्रीला यांच्याजवळ कसं येऊ द्यायचं? आणि पूर्णाजी, प्रियाने हे आज पहिल्यांदा केलेलं नाहीये. प्रिया घाबरत मागून येते आणि म्हणते, ही काहीही बोलते. सायली तिला मोठ्या आवाजात बोलते, गप्प बस प्रिया. सायली म्हणते, मला प्रियाचा स्वभाव नीट माहीत आहे आणि मी नेहमी गप्प बसते, पण माझ्या सहनशीलतेला पण काही मर्यादा आहेत की नाही? हे नाही म्हणत असताना प्रिया सतत त्यांना जवळ खेचत होती, जबरदस्तीने रंग लावायचा प्रयत्न करत होती. हे मी कसं सहन करायचं? मुळात का सहन करायचं? एक बायको म्हणून अशा परस्त्रियांना यांच्यापासून लांब ठेवणं हे माझं कर्तव्य नाहीये का पूर्णाजी? सायली पूर्णाजीला अगदी ठामपणे म्हणते की तुम्ही पण हे मान्य करा की यांच्यावर जर बायको म्हणून कोणाचा हक्क असेल तर तो फक्त माझा असेल. सायली हक्काने अर्जुनच्या हाताला पकडते आणि त्याला रंग खेळायला घेऊन जाते. नंतर सायली अर्जुनला रंग लावते. अर्जुनही सायलीला रंग लावणार इतक्यात कोणीतरी अर्जुनला मागून ढकलतं. त्यामुळे अर्जुन आणि सायलीची टक्कर होते आणि या अर्जुनच्या गालाचा रंग सायलीला लागतो. सायली लाजते. नंतर दोघंही रंग खेळू लागतात, आनंदाने नाचू लागतात. प्रिया मात्र त्यांच्याकडे बघून जलस फील करत असते. अर्जुन आणि सायली काही क्षणांसाठी एकमेकांमध्ये इतके हरवून जातात की त्यांना आजूबाजूच्या लोकांचं भान देखील राहत नाही. नंतर पूर्णाजी जोरात म्हणते, झालं का नाचून? तेव्हा दोघं भानावर येतात. रंग खेळून झाल्यावर सगळे फ्रेश होतात. अर्जुन सायलीला चहा देतो. अर्जुन म्हणतो, स्पेशली तुमच्यासाठी बनवला आहे, आलं टाकून. नंतर सायली अर्जुनला विचारते, असे काय बघताय सर? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी Mrs Sayali Arjun Subhedar 2.0 version बघतोय. मला जेव्हा जेव्हा तुमचं हे नवीन व्हर्जन दिसतं ना, मला शॉकच बसतो. आज तुम्ही जे काही केलं ना ते अगदी भारी होतं. सायली म्हणते, असं काय केलंय मी? अर्जुन म्हणतो, काय केलंय? मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की प्रियाचं वागणं तुम्ही सहन करत जाऊ नका, पण तुम्ही शांतपणे सगळं सहन करून घेता. पण आज काय बोललात तुम्ही? डायरेक्ट तलवारच काढली आणि काय जोरदार ढकललेलं तुम्ही तिला. सायली म्हणते की मी तिला ढकललं नव्हतं, मी तिच्या हाताला झटका दिला होता, तिचा तोल गेला आणि ती पडली. अर्जुन म्हणतो, ती तोंडावर पडली असती ना मग आणखीन मजा आली असती. सायली म्हणते, मग पूर्णाजी माझ्यावर आणखीन रागावल्या असत्या. अर्जुन म्हणतो, तुम्ही काय बोललात पूर्णाजीला, रिस्पेक्टफुल पण परफेक्ट. तुम्ही ना आज अगदी सगळे रेकॉर्ड ब्रेक केलेत. अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो, पण सायलीला वेगळं टेन्शन आलेलं असतं. आज जे ती वागली यातलं काही तिच्या स्वभावात नसतं, तरीही मी असं का वागले? नेमका प्रियाचा वागण्याचा मला इतका त्रास का झाला? नेमकं काय होतंय मला? या विचारात सायली मग्न होते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत, सगळे नाश्ता करायला एकत्र बसतात तेव्हा सायली सगळी कामं डाव्या हाताने करत असते. तेव्हा कल्पना विचारते, तू तुझा उजवा हात का वापरत नाहीयेस? काही झालंय का त्या हाताला? सायली म्हणते, काही नाही झालं. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.